नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी रेखा. आज आपण आहे तुंगारली या ठिकाणी. तर बापूसाहेब भेगडे यांचा दौरा चालू असताना या ठिकाणी माता भगिनींचा, तरुणांचा उत्साह खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतोय. तर आपण जाणून घेऊया की नक्की लोणावळ्यामध्ये काय परिस्थिती आहे. अ, नमस्कार सर, सर्वप्रथम आमच्या Satark Maharashtra या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत.
आपलं पण स्वागत.
आता येत्या वीस तारखेला विधानसभेच्या निवडणुका आहेत. सध्याचे विद्यमान आमदार सुनील शेळके यांनी आपला उमेदवारी अर्ज भरलाय. त्याचप्रमाणे सर्व पक्षांचे मिळून अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांनी देखील आपला अर्ज भरलेला आहे. दोघांमध्ये प्रचाराची रणधुमाळी चालू आहे, तर तुम्हाला काय वाटतं नक्की यावेळेस?
दोन्ही आमदार जे उमेदवार आहेत विधानसभेचे, त्यातले प्रामुख्याने बापू भेगडे हे लोकांच्या मनापर्यंत पोहोचलेला एक माणूस आहे, जनतेच्या भावना जाणणारा माणूस आहे, सुशिक्षित जा, एक व्यक्तिमत्व आहे. आणि बापू अण्णांचं काम मी लहानपणापासून बघत आलेलो आहे की त्यांनी एक औद्योगिक क्षेत्रामध्ये जी प्रगती केली आणि तरुणांना जो रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे, गोरगरिबांचे प्रश्न सोडवलेले आहेत, कुठलेही प्रश्न असतील, जागा जमिनींचे असतील, आर्थिक असतील, रोजगाराचे असतील, शैक्षणिक असतील, वैद्यकीय असतील, हे सर्व प्रश्न बापू अण्णांनी खूप शितापीने सोडवलेले आहेत. तेव्हा बापू अण्णांच्या बद्दल लोकांच्या मनामध्ये खूप आदर आहे. आणि मी एक बौद्धाचार्य आहे, बौद्ध समाजाचा प्रतिनिधी म्हणून आमच्या लोणावळा शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला जो सुनील अण्णा शेळकेंनी लेखी विरोध केला होता आणि त्याच्याबद्दल आमच्या तरुणांच्या मनात प्रचंड प्रक्षोभ आहे आणि विरोध त्यांना आहे आमचा की तुम्ही लेखी एक जनसामान्यांचे तुम्ही प्रतिनिधी असून एका समाजाची भावना तुम्ही दुखावलेली आहे आणि त्याची लेखी पुरावा आमच्याकडे आहे. आणि म्हणून आम्ही समस्त आंबेडकरी जनतेच्या वतीने, तरुणांच्या वतीने आम्ही त्यांना विरोध दर्शवत आहोत. आणि समस्त आंबेडकरी जनतेच्या आणि तरुणांच्या बौद्ध समाजाच्या वतीने आम्ही बापू अण्णा भेगडेंना मतदान करणार आहोत, त्यांना प्रचंड बहुमताने विरोध विजयी करणार आहोत, ही आमच्याकडून त्यांना ग्वाही आहे. जय भीम.
अ, धन्यवाद सर. पण आपण एका अर्थाने म्हणता की तुमचा त्यांना म्हणजे आता पाठिंबा देत आहे, पण सूर्यकांत वाघमारे सरांनी एक महायुती म्हणून तिकडे ते गेले, तर त्याबद्दल तुम्हाला काय सांगा?
सूर्यकांत वाघमारे साहेब ते त्यांच्या पक्षाच्या वतीने पाठिंबा आहे, ते बौद्ध समाजाचे प्रतिनिधी नाहीयेत असं मला तरी वाटतं. आणि बौद्ध समाजाला गृहीत कोणीही धरू नये. बौद्ध समाज आणि एक पॉलिटिकल पार्टी हा टोटल वेगळा आहे, म्हणजे संपूर्ण वेगळा भाग आहे. तेव्हा एखाद्या पक्षाचा प्रतिनिधी म्हणून कोण समाजाचा प्रतिनिधी म्हणत असेल तर ते धादांत खोटं आणि चुकीचं आहे.
नाही, बरोबर.
आणि त्याच्याही पुढे जाऊन म्हणायचं तर बौद्ध समाजाचे जे लोक आहेत ते माझ्याशी संपर्कात आहे, कारण मी एक बौद्धाचार्य आहे. एक बौद्धाचार्याचा बौद्ध समाजाच्या साठी जे काय हे असतं, त्यांचं धार्मिक एक मुद्द्यावरती जे काही रिलेशन तयार झालेलं असतं, नातं तयार झालेलं असतं, ते वेगळं असतं. तेव्हामुळं बौद्ध समाजाची काय मानसिकता आहे, काय भूमिका आहे, हे मी पॉलिटिकल पार्टीपेक्षा एक बौद्धाचार्य म्हणून मी जास्त चांगलं सांगू शकतो.
तुम्ही तरुणांना किंवा तुमच्या जे समाजातील लोक आहेत त्यांना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता याच माध्यमातून?
नाही, मी आव्हान करण्यापेक्षा ते तरुणांना आव्हान सुनील शेळकेंनी त्यावेळी केलं होतं, जनतेला आव्हान, आंबेडकरी जनतेला, आणि सुनील शेळकेला आंबेडकरी जनता ते त्याच्यातून दाखवून देईल. आणखी महत्वाचं म्हणजे बोलायचं झालं तर आम्ही बापू अण्णांना एक मागणी केलेली आहे. त्या मागणीमध्ये जे एकोणीसशे चोपन्न साली आपल्या मावळ तालुक्यामध्ये ऐतिहासिक बुद्ध विहार धम्मभूमी देवरोड येथे बाबासाहेबांच्या हस्ते स्थापन झालं होतं, तर त्या देखील बुद्ध विहाराचं सुशोभीकरण आणि पूर्वत्न ते काम पूर्णत्वास नेण्यासाठी आम्ही बापू अण्णांना मागणी केली. तर तशी त्याबद्दल बापू अण्णांनी त्या मागणीचं एक्सेप्टन्स दिलेला आहे आणि त्यांनी त्यांच्या त्या मुलाखतीमध्ये तो मुद्दा मांडलेला आहे. त्याचप्रमाणे कामशेत शहरामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती महोत्सव असेल किंवा महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज असेल, यांच्या स्मारका त्या ठिकाणी नाहीत कामशेतमध्ये. आणि नाणे मावळ, पवन मावळ, आंदर मावळातून मोठ्या संख्येने आपली जनता त्या ठिकाणी येत असते जयंतीच्या दिवशी. मग त्यांना अभिवादन करण्यासाठी ह्या दोन स्मारकांची मागणी देखील आम्ही त्याच्यामध्ये केलेली आहे आणि बापूंना नक्कीच आमच्या दोन्ही मागण्या पूर्ण करतील. आणि सर्वात महत्त्वाचा एक बौद्धाचार्य म्हणून काल त्यांनी जे त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलं की आम्ही या मावळ तालुक्यामध्ये महिलांसाठी एक वैद्यकीय महाविद्यालय उभारणार आहोत आणि त्याला माता रमाई भीमराव आंबेडकरांचं नाव देणार आहोत, तर ही खूपच स्वागतार्ह गोष्ट आहे. आणि बापू अण्णांची जी इच्छा आहे ती पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे आज गुरु नानक जयंतीच्या मी शुभेच्छा पण देतो आणि गुरु नानक देवजी भगवान गौतम बुद्धांच्या आशीर्वादाने त्या पूर्ण होत अशी मी सदिच्छा व्यक्त करतो, प्रार्थना करतो.
धन्यवाद सर, आपण खूप छान प्रकारे माहिती सांगितली. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.